श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर ह्या जो मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो 2026मध्ये 14 जानेवारीला साजरा होणार आहे आणि 13 जानेवारीला मंगळवारी भोगी असणार आहे. संक्रांतीचा जो सण आहे तर तो पौष महिन्यामध्ये साजरा केला जात असतो. ज्यावेळी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, संक्रमण करतो, त्या संक्रमणाच्या वेळी संक्रांत हा जो सण आहे तर तो आपण साजरा करत असतो. हा सण बघा सलग 3 दिवस चालत असतो. म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या 3 दिवसाला या महिन्यामध्ये बघा अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच बघा 13 जानेवारीला मंगळवारी भोगी असणार आहे. आता बघा हा जो भोगीचा सण आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी सुगड पूजन केलं जातं. आता प्रत्येक ठिकाणी पूजेची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. त्यासोबतच बघा असं म्हटलं जातं की या दिवसापासूनच बघा आपल्या चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते. आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य हे दूर होत असतं. धार्मिकदृष्ट्या बघा मकर संक्रांतीचा हा दिवस आहे तर तो खूप शुभ मानला जातो. या दिवशी असं म्हणतात की स्वर्गाची दारे उघडे असतात, म्हणून या दिवशी आपण बघा कोणतंही दान केलं तर त्याचं अधिक फळ हे जे आहे तर ते दान आपल्याला प्राप्त करून देत असतं. म्हणून या दिवशी दान करण्याला आणि स्नानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण तिळगूळ, त्याचबरोबर गाईला घास, तिळपात्र, भांडे, सोने, अन्नदान, वस्त्रदान हे आपल्या इच्छेने आपल्या कुवतीप्रमाणे आपण करावं. आणि म्हणूनच या दिवशी बघा हा जो भोगीचा दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बघा पूर्वीची लोकं म्हणायची न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजे भोग जो आहे म्हणजे एक प्रकारचं बघा देवांना आपण नैवेद्य दाखवतो त्यालासुद्धा भोग असं म्हटलं जातं. त्यासोबतच बघा आपण आपल्या आयुष्यामध्ये जे आपण अडीअडचणी येत असतात तर त्यासुद्धा आपण बघा आपल्या नशिबाचे भोग असं म्हणून आपण आपल्या नशिबाचे भोग आहेत असं आपण म्हटलेलं बऱ्याच ठिकाणी ऐकतो. तर बघा हा जो भोगीचा सण आहे तर त्याचा 2 प्रकारे अर्थ आहे. आणि म्हणून बघा या भोगीच्या दिवशी मंगळवारी आपण आपल्या घरामधील जी पण इडापिडा आहे, शत्रुबाधा आहे, आपले वाईट भोग आहे तर ते संपण्यासाठी, आपले शत्रू हे जे आहे ते नष्ट होण्यासाठी, त्यासोबतच आपल्या घराची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला या दिवशी एका झाडाला स्पर्श करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही जी झाडं आहेत, ठराविक झाडं, तर त्यांना दैवी शक्तीचं स्वरूप मानलं जातं. त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यामध्ये बघा आपण तुळशीची देखील दररोज पूजा करत असतो. ज्या घरामध्ये सदा तुळस भरलेली असते त्या घरावरती कधीही वाईट संकट विघ्न येत नाही. त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये प्रवेश करत असते, वास करत असते असं म्हटलं जातं. तर बघा हा उपाय करण्यासाठी आपल्याला 13 जानेवारीला मंगळवारी भोगीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकून यानं अंघोळ करायचे आहे किंवा तिळाचं उटणं लावूनसुद्धा आपण अंघोळ करू शकतो. त्यानंतर एक स्वच्छ तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि याचं सूर्यदेवांना अर्घ द्यायचं आहे. हे पाणी सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना आपली नित्यदेवपूजा करायला घ्यायची आहे. आता देवांना आंघोळ घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही या दिवशी थोडेसे चिमूटभर तीळ जे आहेत तर ते टाकून देवांनासुद्धा स्नान घालू शकता. ही सर्व पूजा आटपून घेतल्यानंतरनं आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला सुरुवातीला बघा आपण जे केळीचं झाड असतं तर त्या केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं जाताना आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता बघा केळीच्या झाडाला तुम्हाला स्पर्श का करायचा आहे, कारण की या केळीच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या झाडाजवळ आपल्याला हा पाण्याचा तांब्या जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा आपण घेऊन गेलेलो आहोत तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि या झाडाला स्पर्श करून आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आपल्या अडीअडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण की बघा संक्रांतीच्या दिवशी एकादशी आलेली आहे आणि एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यानंतर बघा पुढचं जे झाड आहे ते म्हणजे लाजाळूचं झाड. या लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं.
म्हणून आपल्याला एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर बघा, या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आता लाजाळूचं झाड जे आहे तर ते आपलं स्पर्श केल्यानंतरनं त्याची पानं जी आहेत तर ती मिटली जातात. आणि ज्या घरामध्ये बघा लाजाळूचं झाड असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. त्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती, नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. म्हणून आपण आपल्या बागेमधील बघा एखाद्या कुंडीमध्ये लाजाळूचं झाड जे आहे तर ते सुद्धा लावू शकतो. आता लाजाळूच्या झाडाला स्पर्श केल्यानंतर आता बघा हा जो उपाय आहे म्हणजे हे उपाय आहेत तर ते आपण भोगीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. ज्या पण वेळी आपल्याला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये आपण हा उपाय करायचा आहे. तर लाजाळूच्या झाडाला स्पर्श केल्यानंतर आपण आपली इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. तुमचे शत्रूंचा त्रास असेल, शत्रुबाधा असेल, तुमचे गुप्त शत्रू असतील किंवा तुम्हाला शत्रूंची नावं माहिती असतील तर अशा शत्रूंच्या त्रासापासून मुक्तता मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि नंतर ना आपल्याला त्या झाडाचं एक पान तोडून आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरामध्ये घेऊन आल्यानंतर दिवसभर देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळी घरामध्ये लक्ष्मी येण्याच्या वेळी हे पान आपण उचलून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. या दिवशी बघा बेलाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. त्यासोबतच भगवान शिवशंकरांना तीळ हे अत्यंत प्रिय आहेत, म्हणून त्यांना देखील आपण या बेलाच्या झाडाला स्पर्श करून तिळाचं पाणी अर्पण करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा जो आहे तर तो तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर बघा बेलाच्या झाडाची जी पण व्यक्ती सेवा करत असते, बेलाच्या झाडाखाली जी पण व्यक्ती दिवा लावत असते त्या व्यक्तीच्या आर्थिक अडचणी, दारिद्र्य हे दूर होत असतं असं वरदान किंवा बघा लक्ष्मी त्या व्यक्तीवरती प्रसन्न होईल असं वरदान भगवान शिवशंकरांनी या बेलाच्या झाडाला दिलेलं आहे. त्यामुळं आपण या दिवशी बेलाच्या झाडाखाली आवर्जून हा एक दिवा लावायचा आहे आणि तीळ घातलेलं पाणी अर्पण करायचं आहे आणि 5 किंवा 7 प्रदक्षिणा या बेलाच्या झाडाला घालायच्या आहेत आणि उजव्या हाताचा स्पर्श करून आपली जी पण इच्छा आहे दारिद्र्य दूर होण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावी यासाठी ज्या पण तुमच्या इच्छा असतील तर त्या इच्छा व्यक्त करत तुम्ही उजव्या हाताचा स्पर्श या बेलाच्या झाडाला करायचा आहे. तर अशी ही जी 3 झाडे आहेत तर त्याला शास्त्रामध्ये खूप विशेष असं महत्त्व दिलेलं आहे.
म्हणून तुम्ही या तीन झाडांना जरी तुम्हाला स्पर्श करणं शक्य नसलं तरी देखील या झाडांपैकी एका तरी झाडाला तुम्ही या 13 जानेवारीला भोगीच्या दिवशी आवर्जून स्पर्श करायचा आहे. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.